एकविरा नागरी सहकारी पतसंस्थेला 25 वर्ष पूर्ण, नामदार भरतशेठ गोगावले यांनी केले कौतुक. महाड शहरात अगदी जोमाने कार्यरत असणाऱ्या एकविरा नागरी सहकारी पतसंस्थेला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. माजी मंत्री कैलासवासी प्रभाकरजी मोरे यांच्या हस्ते या पतसंस्थेचे उद्घाटन करण्यात आले. तेव्हापासून या छोटेखानी पतसंस्थेने आपले कार्य अबाधित सुरू ठेवले आहे. महाडमधील अनेक व्यापाऱ्यांना आणि गरजूंना या पतपेढीमार्फत कर्ज स्वरूपात रक्कम देण्यात येत आहे. त्यामुळे अनेक जण या एकविरा नागरी सहकारी पतसंस्थेशी जोडले गेले आहेत. या पतसंस्थेने आपले 25 वर्षाचे कार्य अबाधित सांभाळले आहे. आज बँकेत जवळपास 9 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. शहरातील लहान मोठे व्यावसायिक या पतसंस्थेतून कर्ज स्वरूपात रक्कम घेऊन आपले व्यवसाय उभारत आहेत. या पतसंस्थेत चेअरमन म्हणून माजी नगरसेवक नितीन आर्ते म्हणून गेली कित्येक वर्ष पदभार सांभाळत असून अनेक पतसंस्था डबघाईस आल्या, मात्र एकविरा नागरी पतसंस्था आपले काम जोमाने करत असून प्रगतीपथावर पोहोचली आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि महाड पोलादपूर माणगावचे सुपुत्र मंत्री भरतशेठ गोगावले यांनी 2च दिवसांपूर्वी महाड तांबटळी येथील चिंतामणी नगर अली मार्गाचे अनावरण केले. त्यावेळी या पतसंस्थेला भेट देत एकविरा नागरी सहकारी पतसंस्थेचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस बिपिनदादा महामुनकर, एकविरा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नितीन आर्ते, शिवसेना महाड शहर प्रमुख doctor Chetan Surve, vice chairman Rajiv Vanarase, Shiv Sena Mahad संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, पतसंस्था डायरेक्टर नितीन पाटील, किरण वडके, अध्यक्ष आदित्य वनारसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी एकविरा नागरी सहकारी पतसंस्थेमार्फत नामदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. भाजप जिल्हा चिटणीस बिपिनदादा महामुनकर आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पतसंस्थेच्या कारभारासंदर्भात गौरव उद्गार काढत तोंड भरून कौतुक केले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
म्हणजे आपल्याला कल्पना आता दादाने सांगितलं आणि नितीनचं तर नेहमी सांगणं असताना तुम्ही सर्व सहकार्य उपस्थित असलेले मान्यवर मंडळी, तुमच्या त्या एकविरा पतसंस्थेचे मेंबर्स आणि सगळे सभासद असतील ते दादाने सांगितलं ते वस्तुस्थिती की ह्या पतसंस्था चालवणं एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत. कर्ज घेताना बरंचसं गोडवा येतो, देताना बरंचसं कडूपणा येतो आणि मग जे आम्ही मध्यस्थी असतो त्यांना सामोरं जावं लागतं, कारण काही वेळेला मान्यवरांच्या मध्यस्थीने त्यांना कर्ज दिलं जातं आणि मग त्या अडचणी होतात. परंतु एकविरेने हे सगळं जपून आज 9 कोटींचं कर्ज वाटप 10 कोटींच्या जवळपास तुम्ही गेलात, एवढी मोठी उलाढाल एक छोटीशी पतसंस्था करू शकते.
भाईंचं नाव मगाशी घेतलं, कुमार भाईंचं, एक निष्कळंक माणूस, परंतु तुम्ही सांगितलं, ह्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी सडा हस्ते ज्यांना काय द्यायचं होतं ते दिलं. आणि आता येताना 10-10 वेळेला, 15-15 वेळेला त्यांच्या घरी जावं लागतंय. ही शोकांतिका आहे. कारण पैसे हे पैसे लावल्यानंतरच ते तयार होतात. आपण काय कोण पतसंस्था छापत नाहीत पैसे, की जे आपोआप वाढत जातात. जी काय ठेव असते, ठेवेवरती त्यांना कर्ज द्यायचा, त्यांना व्याजदर द्यायचा असतो, आपण दिलेला आणि त्यांच्याकडनं घ्यायचा असतो. त्यावेळेला आपला स्टाफ चालतो, ऑफिस चालतं, सगळं चालतं. आणि म्हणून कारण आम्ही शिवाई नागरी पतसंस्था चालवली त्यावेळेला आम्हाला बराचसा अनुभव आला. मी त्यांना बोललो जरा मला माझा नमस्कार घ्या सध्या, कारण बोललो आम्हाला खिशातले द्यायला परवडते. त्यावेळेला मी 5-6 पोरं लावली. त्यात आमच्या तुझं मुलगी ना रे दादाची मुलगी लावली. आमचा तो सुतार आपला विनयचा काय
हो, काय मापरळ.
महाप्रळकर, त्याचा एक लावला. महाडमधला आणखीन एक पोरगा लावला. आमचा हा आपला तेरगरचा काय त्याचा नाव वारला तो पालांडे, ते एक लावला.
आता इथे मारलं. चालेल.
आणखीन एक लावला सांदोशीचा एक पोरगा सुरतला, त्याला मी हा शेडे सुरतला लावला त्याला, तिथे एक शाखा आहे. म्हणजे 7-7 पोरांना आम्ही त्यावेळेला लावलं. त्या आणि आज हे सांगितलं आम्ही, देश स्वातंत्र्य झाला नसता तर आपल्या अवस्था काय झाली, कोणाच्या पतसंस्था असत्या, कोणाच्या बँका असत्या आणि कोण आमदार आणि खासदार असतात. म्हणून आजचा दिवस आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे. म्हणजे मी मगाशी <clears throat> सांगितलं की चापेकर बंधू 3 भाऊ फासावरती गेले. आईला विचारलं त्यांच्या की आता काय, तेव्हा त्या मातेने काय सांगितलं, बोले चौथा मुलगा असता तरी मी देशसेवेसाठी दिला असता. म्हणजे 3 मुलं जाऊन पण चौथा मुलग्याला मी दिला असता अशी सांगणारी माता आमची चापेकर बंधूंची आई. ह्या लोकांनी जर हुतात्मा पत्करलं नसतं, बलिदान दिलं नसतं तर आपला देश स्वातंत्र्य झालाच नसता. एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी काही कुठं जरी काही असलं तरी त्या दिवसाचं पावित्र्य राखायचं काम आपण सगळ्यांनी करावं. ही तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या एकविरा पतसंस्थेला पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.